दिसतंय सर्वांना? निरीक्षण केलं सगळ्यांनी? आता मला एखादी एकाला प्रश्न विचारणार आणि त्यांना उत्तर दे. बरं, तुला काय दिसलं त्याच्यामध्ये? तारेला जाळ लागला. आणखी? त्याचा धूर निघत होता. आणखी? हा, तिकडं चष्मा. बर, आणखी तिकडं पाठीमागं. हा.
त्याच्यातून असा लाईटीचा प्रकाश कसा त्याच्यातला उजेड दिसत होता.
लाईटीचा प्रकाशाचा उजेड दिसत. जर तुम्ही कंटिन्यू त्याच्याकडे बघितलं तर तुमचे डोळे कसे झाले? अंधार झाला. म्हणजे त्याच्यातून कसा प्रकाश निघत होता? असा प्रखर, म्हणजे प्रखर असणारा प्रकाश निघत होता, जसं फटाक्यामध्ये जसे होते. म्हणजे याच्यामध्ये काय झालंय आता? ही जी काय कशाची तार आहे ती?
मॅग्नेशियम.
तिचं ज्वलन जे झालं, तिला जळण्यासाठी कशाची मदत लागली?
उष्णता.
उष्णता. आणखी दुसरं? ऑक्सिजन. म्हणजे मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन यांची काय झालेली इथं? अभिक्रिया झाली. कॉम्बिनेशन रिॲक्शन. म्हणजे यांची काय झाली? अभिक्रिया. कशाची? मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन. आता मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन यांची अभिक्रिया होऊन आता हे जे दिसतंय, वर दाखव सगळ्यांना, पांढरा पदार्थ जो दिसतोय तुम्हाला, ते काय आहे? काय तयार झाले ते? मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन हे एकत्र आले दोघ जण, त्यांच्यापासून एक पदार्थ तयार झाला, एक प्रोडक्ट तयार झाला.
2MgO.
त्याचं नाव सांग मला. इथं 2MgO आपण बसणार.
Magnesium oxide.
Magnesium oxide. म्हणजे मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन यांची अभिक्रिया होऊन काय तयार झालं तिथे? पांढरं कलरचं जे तुम्हाला दिसतंय ते काय आहे? Magnesium oxide. आलं का लक्षात? म्हणजे ही जी रिॲक्शन होती ती रिॲक्शन कोणती आहे? कॉम्बिनेशन रिॲक्शन, म्हणजे संयोग अभिक्रिया. संयोग अभिक्रिया कशाला म्हणायचं? ज्यावेळेस दोन किंवा दोनापेक्षा अधिक पदार्थ काय होतात? एकत्र येतात. पदार्थ म्हणजे अभिक्रियाकारक म्हणायचं त्यांना. मॅग्नेशियम एक आणि ऑक्सिजन एक, हे दोन कोण आहेत? अभिक्रियाकारक. हे दोन अभिक्रियाकारक काय झाले? एकत्र आले. रिॲक्टंट म्हणायचं इंग्लिशमध्ये त्याला. रिॲक्टंट एकत्र आल्यानंतर त्यांच्यापासून, दोन पदार्थापासून, दोन अभिक्रियाकारकापासून काय झाला? एक पदार्थ तयार झाला. तो म्हणजे कोणता? Magnesium oxide. मग ही ह्याला कोणती अभिक्रिया म्हणायची? संयोग अभिक्रिया. परीक्षेमध्ये तुम्हाला हे प्रॅक्टिकल ठेवलं जाऊ शकतं. रासायनिक अभिक्रियेचा प्रकार ओळखा. लक्षात येईल की कोणती अभिक्रिया आहे मग? संयोग अभिक्रिया. या संयोग अभिक्रियेमध्ये कोणते दोन पदार्थ वापरले? एक मॅग्नेशियम आणि एक ऑक्सिजन. या दोघांची काय झालेली आहे? अभिक्रिया झाली, संयोग झाला. त्यांच्यापासून एक पदार्थ तयार झाला, एक प्रोडक्ट तयार झाला आणि त्या प्रोडक्टचं नाव काय आहे? Magnesium oxide. आलं का लक्षात? हवेमध्ये असणारं ज्वलन आणि ते जळताना काय झालेलं तुम्हाला की मॅग्नेशियम ऑक्साईड हा काय झाला?
पदार्थ तयार झाला. म्हणजे त्याला काय म्हणायचं? एक प्रोडक्ट तयार झालं, एक रिॲक्टंट तयार झालं. आणि ते होत असताना त्याच्यातून प्रखर अशी प्रचंड प्रकाश बाहेर पडला. त्याच्यात उष्णता नाही, काय प्रकाश बाहेर पडला तो प्रखंड असणार असं.